नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत.
लग्न झाले आता आमचे बहरू दे संसार वेल, लग्न झाले आता आमचे बहरू दे संसार वेल, रावांचे नाव घेते वाजवून यांच्या घराची बेल. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकलं, नवं नवं जोडपं आशीर्वादासाठी वाकलं, रावांसोबत मी सासरी पहिलं पाऊल टाकलं. नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, रावांचे नाव घेते यांच्या दारात. यांची लेक झाली यांची सून, यांची लेक झाली यांची सून, रावांचं नाव घेते गृहप्रवेश करून. जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते आज. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. सासरे आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत हौशी, सासरे आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत हौशी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. उंबरठ्यावरील माप देते सुखी संसाराची चाहूल, उंबरठ्यावरील माप देते सुखी संसाराची चाहूल, रावांच्या जीवनात टाकले मी आज पहिले पाऊल. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, राव बसले दारात, मी जाऊ कशी घरात. नवे घर नवी लोक नवी नवी नाती, नवे घर नवे लोक नवी नवी नाती, संसार होईल मस्त राव असता सोबती. पौर्णिमेचा दिवस चंद्राला लागते चाहूल, पौर्णिमेचा दिवस चंद्राला लागते चाहूल, रावांच्या जीवनात टाकते मी पहिले पाऊल.
मनासारखा मिळाला जोडीदार, कृपा देवाची मानते. मनासारखा मिळाला जोडीदार, कृपा देवाची मानते. रावांचे पत्नीपद मी अभिमानाने मिरवते. सनई आणि चौघडे वाजे सप्तसुरात, सनई आणि चौघडे वाजे सप्तसुरात, रावांचे नाव घेते यांच्या घरात.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.